मित्रांनो नमस्कार. आफ्रिकन बोअर 1शेळी आणि 2 बोकड आहेत विक्रीसाठी आणि बीटल 2 पिल्ल आहेत बोकड बुकिंगसाठी. हे पहा, सुरुवातीला हे 2 बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हे 2 बोकड आहेत आफ्रिकन बोअर सेकंड जनरेशन, वय 5 महिने, वजन 20-20 किलो. 5 महिन्याचे बोकड आहेत, वजन 20-20 किलो आहे. सेकंड जनरेशन आफ्रिकन बोअर क्वालिटीमध्ये बोकड आहेत, पाहू शकता आपण बॉडी स्ट्रक्चर, बोन साईज वगैरे. हे 2 बोकड, वय 5 महिने, वजन 20-20 किलो. आणि यानंतर ही पहा बोर ही शेळी, या शेळीने 8 दात लावलेले आहेत आणि फुल ब्लड लाईनच्या बोर मेलकडून 2 महिने गाभण आहे शेळी. 8 दात, फुल ब्लड लाईन बोर मेलकडून 2 महिने गाभण ही शेळी. आणि यानंतर हे पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हे 1.25 महिन्याचे 2 बोकड बुकिंगसाठी आहेत मित्रांनो. पिल्लांच्या आईची उंची आहे 38 इंच, बापाची उंची आहे 43 इंच. 20 किलो वजन झाल्यानंतर आपल्याला भेटून जातील. हे बुकिंगसाठी आहेत पिल्लं. गाव माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9960184190. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा हे 2 पिल्लं बुकिंग करायचं असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.